खचाखच भरलेले आहेत.
याच समयाला या ठिकाणी महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी दोन्ही गदेचं आगमन झालेलं आहे बघा. स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र केसरीसाठी मानाची गदा आणि उपमहाराष्ट्र केसरी आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्याकडून प्रदान केली जाते.
उप महाराष्ट्र केसरी किताब ज्याला मिळणार आहे ती चांदीची गदा मैदानामध्ये फेरी मारण्याकरता जाते. सर्वांना विनंती आहे, जरा हात उंचावून आपण सर्वांनी उप महाराष्ट्र केसरी किताबासाठी जी चांदीची गदा बहाल केली जाणार आहे, प्रदान केली जाणार आहे, ती गदा मैदानामध्ये फेरी मारत आहेत.
दोन्ही गदेचं या ठिकाणी आगमन होत आहे. सुंदर अशा 66व्या महाराष्ट्र आणि उपमहाराष्ट्र केसरीसाठी ज्या गदा प्रदान करण्यात येणार आहेत त्या दोन्ही गदेचं आगमन क्रीडानगरीमध्ये झालेलं आहे.
गॅलरी मधले सर्व मंडळी जरा दोन्ही हात वरती करून जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करा.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी 1953 ला स्थापना केली आणि 1961
आदरणीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं उप महाराष्ट्र केसरी किताबासाठी ही चांदीची गदा.
1961 पासून ही मानाची गदा कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी देण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या पश्चात खासदार अशोकरावजी मोहोळ साहेब या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची गदा घेऊन त्यांचं आगमन झालेलं आहे आणि 2022 पासून उपमहाराष्ट्र केसरी पैलवानला ही मानाची गदा.
ही सर्व मंडळी पाठीमागे सरका चला. सर्व मंडळी पाठीमागे सरका. बसा सर्वांनी खाली बसा. जरा टाळ्या टाळ्या सर्वांनी टाळ्या. धन्यवाद. विनंती आहे, जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करा मंडळी.
माजी खासदार लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील
उप महाराष्ट्र केसरी पदासाठी ही चांदीची गदा.
आत्ता जी मैदानामध्ये गदा येते ती डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील
यांचे स्मरणार्थ डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील
यांच्याकडून उप महाराष्ट्र केसरी किताबासाठी गदा आहे बघा. सुंदर अशी देखणी गदा आहे बघा. स्वतः डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील गदा घेऊन फिरत आहेत. कुस्ती शौकीनांच्या माहितीसाठी प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये या उपमहाराष्ट्र केसरी गदेचं स्वागत करा. अहिल्यानगरी आणि karjat परिसरातील कुस्ती शौकीनांच्या माहिती करता आपल्या या श्री संत सद्गुरू क्रीडानगरीमध्ये 66वा महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी ठरणार आहे.
समोर स्टेजवरती उभा राहिलेली सर्व मंडळी खाली बसा. विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. सर्व मंडळी खाली बसा स्टेजवरती सर्व. चला सर्वांनी खाली बसा जरा.
2022 पासून उप महाराष्ट्र केसरी पैलवानाला मानाची गदा.
आदरणीय बाळासाहेबजी लेहने हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. अरे चांदीची गदा मैदानामध्ये फेरी मारली जाते, जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी होऊ द्या.
माजी खासदार लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील यांचे स्मरणार्थ डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष यांच्या कुटुंबियांच्या वतीनं उप महाराष्ट्र केसरी पैलवानला सन्मानित करण्यासाठी मानाची गदा चालू केली.
आदरणीय संजयरावजी शेटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष जिल्हाध्यक्ष लातूर यांचं आगमन झालंय.
मोहिते पाटील घराण्याकडून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आदरणीय विनायकरावजी पाटील माजी मंत्री लातूर हे या ठिकाणी उपस्थित झालेत. उदगीर नगरीचे माजी आमदार सुधाकररावजी भालेराव यांचं या ठिकाणी आगमन झालाय.
आणि उप महाराष्ट्र केसरी. पैलवान साठी 2022 पासून ही मानाची गदा ठेवण्याच्या पाठीमागचा मोहिते पाटील घराण्याचा हेतू एकच आहे.
छोटा रावसाहेब मगर 1988चे महाराष्ट्र केसरी यांचं आगमन झालंय.
आणि एक पराजित होत असतो.
आणि जी बुलेट
उप महाराष्ट्र केसरी सुद्धा त्याच तोला मोलाचा असतो, म्हणून
तिथे बसू द्या, बसू द्या, महिला भगिनी तिथे बसू द्या, त्या गॅलरीमध्ये बसू द्या.
डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी ही उप महाराष्ट्र केसरी पैलवानला मानाची गदा ठेवलेली आहे.
आणि बुलेटची चावी आदरणीय बालवडकर साहेब मैदानामध्ये फिरवीत आहेत, विनंती आहे.
आणि डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब ही उप महाराष्ट्र केसरीची मानाची गदा आयोजकांच्याकडे
छोटा रावसाहेब मगर 1988चा महाराष्ट्र केसरी यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय पैलवान बबन काका ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान शामभाऊ कानगुडे विषय आहे, आपण
कार्य सम्राट परिवार
बाजूला बसल्यात तर तिथे सगळ्या पुरुष मंडळींना बसू द्या.
तिथे जावं सन्मान करण्यासाठी
महिलांच्या गॅलरीमध्ये पुरुष मंडळींना बसू द्या.
देवदत्त निकम पुणे जिल्हा अध्यक्ष यांचं आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत. आदरणीय प्राध्यापक किरण नाना पाटील तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी, आदरणीय युवा नेते मंगेशदादा आजबे, चंदुशेठ गोलेकर, शरदजी शिंदे, युवराजी उगले, काकासाहेब कोले, गणेश चव्हाण.
मधले जे पाहुणे आहेत त्यांना त्यांना विनंती आहे जरा बाजूला बसून घ्या, सन्मान करता येत नाहीत.
आदरणीय गणेशरावजी चव्हाण, प्रशांतजी वारे, आदरणीय ज्ञानेश्वरजी इंगवले आणि कांतीलालजी वाळुंजकर या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
महिलांच्या गॅलरीमध्ये पुरुष मंडळींना बसू द्या.